नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी चविष्ट, पौष्टिक, त्याचबरोबर खुसखुशीत आणि दिसायलाही छान दिसणारे असे पराठे. बऱ्याच भाज्या अशा असतात की त्या आपल्याला भाजीच्या स्वरूपात खायला आवडत नाही, पण असे जर त्याचेच पराठे केले तर सर्वजण आवडीने खातात. त्यापैकीच एक भाजी म्हणजे पालक आहे, जिची आपण भाजी केली तर सर्वच जण नाकतोंड मुरडतात. तर आपण आज त्यापासूनच बनवणार आहोत पराठे. सर्वात आधी एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरमधून जाडसर असे दळून घ्यायचे आहे. पालकाचे पराठे बनवणार आहोत, त्यासाठी अर्धी जुडी पालकाची पाने घेतलेली आहेत आणि ती मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून बारीक अशी चिरून घेतलेली आहे आणि त्यानंतर ती चाळणीवर ठेवली आहे, म्हणजे एक्स्ट्राचे जे त्यातले पाणी आहे तर ते पूर्णपणे निघून जाईल. आता आपण पराठ्यांसाठीचे पीठ भिजवायला घेणार आहोत. तर इथे मी बारीक चिरून घेतलेली पालक घेतलेली आहे. कपाने जर मोजले तर ही 3 कप एवढी पालक आहे. आता हे पालकाच्या पराठ्यांची चव अजूनच वाढावी यासाठी मी अर्धा कप एवढी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये काही मसाले घालून घेणार आहोत. तर त्यामध्ये सर्वात आधी यात घातलेली आहे अर्धा चमचा लाल मिरची पावडर. यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करणार आहोत, म्हणून लाल मिरची मी थोडीच घातलेली आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा धने पावडर घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा यामध्ये भाजून घेतलेल्या जिऱ्याची पावडरसुद्धा आपल्याला घालून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण दळून घेतलेल्या हिरव्या मिरचीचे जे वाटण आहे तर ते सुद्धा घालणार आहोत. याचे प्रमाण तुम्ही थोडेसे तुमच्या चवीनुसार कमी अधिक हे करू शकतात. त्यातच आपण 2 चमचे सफेद तीळ घालून घ्यायचे आहे. त्याचबरोबर हातावर चोळून घेतलेला ओवा 1 चमचा यामध्ये आपण घालून घेणार आहोत. त्यातच आता घालून घेणार आहोत चवीनुसार मीठ. आणि आता आपल्याला हे सर्व जे मिश्रण आहे तर सुरुवातीला थोडेसे हलक्या हाताने दाबून मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे हे सर्व मसाले एकजीव तर होणार आहेत, त्याचबरोबर या सर्व मिश्रणाला हलकेसे पाणीसुद्धा सुटणार आहे. हे सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स झालेले आहे. तर त्यामध्येच मी सुरुवातीला 2 कप एवढे गव्हाचे पीठ घालणार आहे आणि नंतर जर आवश्यकता वाटली तर अजून आपण गव्हाचे पीठ यामध्ये ॲड करणार आहोत. यानंतर यामध्येच 2 चमचे एवढे मी चणा डाळीचे पीठसुद्धा घालून घेणार आहे. या पिठामुळे पराठ्यांना छान अशी चव तर येणार आहेच, पण त्याबरोबर हे पराठे अजूनच खुसखुशीतसुद्धा होणार आहे. आता आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण यामध्ये तेलाचे मोहन घालायचे आहे, पण आपण रूम टेम्परेचरवरचे जे तेल आहे तर तेच घालणार आहोत. तर 3 चमचे तेल यामध्ये मी घालून घेतलेले आहे. तेलाऐवजी तुम्ही इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकतात. आणि त्यानंतर पुन्हा आता आपण पाणी न घालताच हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. असे केल्यामुळे आपल्याला यामध्ये पाण्याचे प्रमाण किती वापरायचे त्याचासुद्धा अंदाज येईल. त्याचबरोबर यामध्ये जर आपल्याला पीठचं कमी वाटत असेल तर आपण यामध्ये पीठसुद्धा घालून घेऊ शकतो. तर इथे तुम्ही बघू शकतात मला इथे पीठ थोडेसे कमी वाटते आहे, त्यामुळे मी यामध्ये अजून अर्धा कप एवढे गव्हाचे पीठ हे घालून घेतलेले आहे. म्हणजे आत्तापर्यंत आपण इथे 2.5 कप गव्हाचे पीठ वापरलेले आहे आणि यामध्ये आपण 3 कप एवढे पालकाची पाने बारीक चिरून घातलेली आहे. आता आपण आवश्यकतेनुसार अगदी थोडे थोडे करून यामध्ये पाणी घालायचे आहे आणि याचा आपल्याला अगदी घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे, कारण पालकाच्या भाजीला सुद्धा काही वेळाने पाणी सुटते आणि मग अशा वेळेस आपण हे जे पराठ्यांचे पीठ भिजवलेले आहे तर ते सैलसर होऊ शकते. त्यासाठीच आपण सुरुवातीलाच हे पीठ घट्टसर असे भिजवून घेणार आहोत. पीठ भिजवून तयार झालेले आहे. तर आता आपण थोडेसे तेल घालून तेलावर सुद्धा हे पीठ व्यवस्थित असे मळून घेणार आहोत. आणि आता आपल्याला हे पीठ जास्त वेळ मुरवत ठेवण्याची अजिबात आवश्यकता नाही, तर आपण लगेचच याचे पराठे बनवायला घेणार आहोत. कारण की जास्त वेळ जर आपण हे पीठ असेच ठेवले तर ते सैलसर होऊ शकते आणि मग त्यावेळेस या पिठाचे पराठे आपल्याला व्यवस्थित असे लाटता येणार नाही. आता किती तुम्हाला पराठे लहान अथवा मोठ्या आकारात करायचे आहे त्यानुसार हे पिठाचे आपल्याला गोळे हे तयार करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी हे पिठाचे गोळे हे तयार करून घेणार आहे आणि लगेचच याचे आपण पराठे लाटणार आहोत. त्यासाठी मी इथे कोरडे गव्हाचे पीठसुद्धा घेतलेले आहे आणि ते आता आपण या गोळ्यांना लावून घेणार आहोत. हलकासा हा पराठा लाटून झाल्यानंतर थोडेसे आपण त्याला तेल लावायचे आहे. ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने आपण हा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता आपण पिठामध्ये हा गोळा घोळवून घ्यायचा आहे, म्हणजे पोळपाटाला चिकटणार नाही आणि हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने आपण हा पराठा लाटून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूला तवासुद्धा व्यवस्थित गरम झालेला आहे, त्यावर आपण थोडेसे तेल हे घालून घ्यायचे आहे. इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. तव्यावर पराठा घालून झालेला आहे आणि पराठ्याच्या वरच्या बाजूने मी तेल हे लावून घेणार आहे. तेल लावून झाल्यानंतर आपण अर्धा ते 1 मिनिट तसेच थांबायचे आहे आणि त्यानंतर पराठा हा पलटवून घ्यायचा आहे. पराठा भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. अगदी लो फ्लेमवरही नाही भाजायचा आणि अगदी हाय फ्लेमवर सुद्धा भाजायचा नाही. दोन्ही बाजूने व्यवस्थित असे तेल अथवा तूप लावून पराठा छान असा तांबूस रंग येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकतात अगदी खुसखुशीत असा हा पराठा तयार झालेला आहे. आता आपण हा पराठा फक्त गोल आकारातच नाही तर चौकोनी आकारात त्याचबरोबर त्रिकोणी आकारात सुद्धा लाटून घेऊ शकतो. तर छोटीशी आता मी पुन्हा एकदा पोळी लाटून घेतलेली आहे आणि तिला सर्व बाजूने तेल लावून घेतलेले आहे. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने आता मी एका बाजूने ही पोळी जी आहे तर ती कट करणार आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ती फोल्ड करायची आहे, म्हणजे हलकासा याला त्रिकोणी असा आकार येतो. आणि त्यानंतर हलक्या हाताने आपण आकार बदलू न देता हा paratha लाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात हा paratha दिसायला सुद्धा अगदी सुंदर दिसतो आहे. आणि तुम्ही जसं वेगवेगळ्या आकारात हा paratha तयार केला तर लहान मुले सुद्धा अगदी आवडीने हा खाणार आहेत. आता इथे खालच्या बाजूने थोडासा गोलाकार आलेला आहे आणि मला हा आकार थोडा बिघडल्यासारखा वाटतो आहे, त्यामुळे आता मी सुरीने हा जो एक्स्ट्राचा भाग आहे तर तो कट करणार आहे आणि ह्या पराठ्याला छान असा त्रिकोणी आकार देणार आहे. तर तुम्ही बघितलेच असेल आहे का नाही, हा सुद्धा paratha लाटायला अगदी सोपा. आणि हा पराठासुद्धा मी तव्यावर अगोदर ज्याप्रमाणे paratha भाजलेला होता त्याच पद्धतीने भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, म्हणजे अगदी खुसखुशीत असा हा paratha भाजला जातो. अगदी ह्या पराठ्याच्या सुगंधानेच पालक न खाणारे सुद्धा अगदी स्वतःहून हा paratha खाण्यासाठी तयार होणार आहेत. हा paratha बनवायलाही अगदी सोपा आहे. लहान मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकतात, त्याचबरोबर नाश्त्याला वगैरे सुद्धा हा paratha बनवू शकतात. हा paratha गरम असतानाच नव्हे तर तुम्ही थंड झाल्यावर जरी खाल्ला तरीसुद्धा तो चविष्टच लागणार आहे. असा हा पालकाचा paratha तुम्ही दह्याबरोबर, चटणीबरोबर, लोणच्याबरोबर अथवा अगदी सॉसबरोबर जरी खाल्ला तरीसुद्धा अगदी चविष्ट आणि खुसखुशीत असा लागतो. आणि हो, हा paratha खाल्ल्यानंतर पालक न खाणारेसुद्धा तुम्हाला असे पराठे बनवण्याचा आग्रह हा नेहमीच करणार आहेत. तर तुम्हीसुद्धा बनवून बघा असा पालकाचा paratha जो बनतो झटपट, त्याचबरोबर आहे चविष्ट आणि खुसखुशीत. आणि तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा Zakaas रेसिपीसोबत.